सध्याचं सरकार हे जनतेला फसवणारं आहे. नीरव मोदी, चोक्सी, मल्ल्या प्रकरण दडपण्यासाठी दुसऱ्याच बातम्या क्रिएट केल्या जात आहेत. राष्ट्रीय संरक्षण सल्लागार अजित डोवाल यांची आंतरराष्ट्रीय पातळीवर कसून चौकशी झाली तर सगळ्याच गोष्टी बाहेर येतील. तसंच निवडणूक काळात एखादी मोठी घटना घडवून आणली जाणार असल्याचा गौप्यस्फोट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. महाहिट ट्वेंटी फोर News Channel आणि महाहिट मनोरंजन या वृत्तवाहिन्यांच्या उद्घाटन प्रसंगी Kolhapur आत ते बोलत होते.
Kolhapur आतील सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय शानूर मुजावर उर्फ राज सरकार यांनी राष्ट्रीय वृत्तवाहिनी सुरू करण्याचं स्वप्न पाहिलं होतं. त्या दृष्टीनं त्यांनी मुंबई आणि Kolhapur आत महान्यूज चॅनल आणि महाहिट मनोरंजन चॅनलसाठी तयारी पूर्ण केली होती. पण अकस्मात त्यांचा मृत्यू झाला. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नुसरत मुजावर यांनी प्रयत्न केले. आज दोन्ही चॅनल्सचा शुभारंभ महासैनिक दरबार हॉल इथं पार पडला. उपमहापौर भूपाल शेटे यांच्या हस्ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. शानूर मुजावर यांची कन्या मेहर मुजावर हिचा वाढदिवस केक कापून जल्लोषात साजरा करण्यात आला. मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते चॅनलचं उद्घाटन जल्लोषात करण्यात आलं. आपण पतीचं स्वप्न पूर्ण करत असल्यानं मनस्वी समाधान होत असल्याचं मॅनेजिंग डायरेक्टर नुसरत मुजावर यांनी सांगितलं. संपादक भारतकुमार राऊत यांनी हे चॅनेल राजर्षी शाहूंच्या आणि अंबामातेच्या भूमीत सुरू होतंय. या नगरीची शान अबाधित ठेवण्याच्या दृष्टीनं वस्तुनिष्ठ बातम्या देण्याकडे आपला कल असेल असं स्पष्ट केलं. राज ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीका केली. भ्रष्टाचारांच्या पाठीशी राहणारं हे सरकार असल्याचं त्यांनी सांगितलं. पुलवामामध्ये बीएसएफचे जवान शहीद झाले ते भाजपचे राजकीय बळी ठरल्याची टीका ठाकरे यांनी केली. सध्याची बरीच माध्यमं वस्तुनिष्ठ बातम्या देत नाहीत, सरकारकडून त्यांना बातम्या पुरवल्या जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. महान्यूज ट्वेंटी फोर हे मराठी चॅनेल वस्तुनिष्ठ सत्य बातम्या देण्याबरोबरच निवडणुकीची लागण या चॅनेलला होऊ नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. उपस्थितांनी या सांस्कृतिक मेजवानीचा आनंद घेतला. यावेळी संचालक राजवीर सरकार, रितेश पाटील, हेमंत पाटील, नगरसेवक राजू दिंडोर्ले, ईश्वर परमार, राहुल चव्हाण, प्रतिज्ञा निल्ले, अशोक जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.